तर आपल्या जीवनाचा प्रॉब्लेम हा आपल्याला सोडवणं हे आपल्या जीवनाचं काय म्हणतात इति कर्तव्य. म्हणजे खरं कर्तव्य काय असतं, आपण काय करतो, जगतो म्हणजे काय करतो, आपल्या जीवनासाठी जे काही गरजेचं आहे, आवश्यक आहे, आधी आपलं, मग फॅमिलीचं. फॅमिलीपासून सुरुवात नाही होत, आधी आपल्यापासून सुरुवात होतो. आपण शिक्षण घेतो, शिक्षण पूर्ण करतो, मग नोकरी शोधतो, मग पायावर उभा राहतो, मग जबाबदारी घेतो आणि मग पुढचं, आणि मग त्याचा विस्तार जो होईल तो, असं आपलं जीवन चाललं असतं. पण सेंट्रल पॉईंट कोण आहे? आपण, व्यक्ती. आणि ती व्यक्ती म्हणजे जर आपण आहोत तर मग आपण आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे, तरच आपण आपला प्रश्न सोडवू शकतो आणि मग दुसऱ्यांचा. पण आपला प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला आधी आपल्या जीवनाचं जगण्याचं भान पाहिजे. त्याला sati म्हटलेलं आहे. आपल्याला आपलंच भान नाही आणि आपण म्हणतो मला हे करायचं आणि ते करायचे. संकल्प चांगला आहे, विचार चांगला आहे, ध्येय चांगलं आहे, उदात्त आहे, मला जगाचं कल्याण करायचंय किंवा मला राष्ट्रीय काम करायचंय किंवा मला समाजाचं काम करायचंय. संकल्प चांगला आहे, पण त्याच्या पाठीमागची दृष्टी योग्य आहे का? संकल्प तर दृष्टी नसली तरी संकल्प येतो माणसामध्ये. दृष्टी चुकीची असली, सम्यकच्या विरुद्ध मिथ्या चुकीची, आणि सम्यक म्हणजे राईट, बरोबर किंवा योग्य किंवा संतुलित, बॅलन्स, त्याचे सम्यकचे अनेक अर्थ आहेत. तर दृष्टी चुकीची पण असू शकते, ज्याला मिथ्या दृष्टी म्हटलं. माणसाची जर समजच चुकीची असेल तर त्याचं तो जे करायचं ठरवतो तेही चुकीचं असतं, तो जे बोलतो तेही चुकीचं असतं, जे काम करतो तेही चुकीचं असतं, जे त्याची जी लाईफस्टाईल आहे, जगण्याची पद्धत आहे ती चुकीची असते, त्याच्या जगण्यासाठी जो एफर्ट्स तो प्रयत्न करतो तेही चुकीचे असतात, कारण त्या सगळ्याचं त्याला भान नसते, सतीच नसते. असली तर नॅरो असते, मिथ्या असते. ध्यान बऱ्याचदा एका गोष्टीचं असते, एका वेळी एकच, इथं पहा, असं पहा, ते एका बाजूला नेतं.
sati ही व्यापक असते, विशाल, जागृती विशाल असते, म्हणजे असं सर्वांगाची असते, ती सगळ्या जीवनाची असते. आणि जीवन म्हणजे एक गोष्ट नाही, जीवन हे अनेक गोष्टींचं एक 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 एकत्रित हा समूह आहे, तो संयोग आहे.
समूह समूह.
ती एक आपलं जगणं म्हणजे एक प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, संस्कार आहेत. मगाशी आपण पाहिलं की संस्कार म्हणजे अनेक गोष्टींचा एक काय समुच्चय. तर ह्या गोष्टी सगळ्या आपण काय म्हणतात ते तर्काने विश्लेषण नाही करू शकत. आपलं स्वतःचं जीवन आपण तर्काला नाही पाहू शकत. आपलं स्वतःचं जीवन आपण थेट कनेक्ट होऊन पाहू शकतो, direct connection with our self. थेट जीवनाशी जोपर्यंत आपण कनेक्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं जीवन समजत नाही. हे कसं समजून घ्यायचं हाच शोध Buddha नं लावलेला आहे. ध्यान एका बाजूला नेतं, sati सर्वसमावेशक असते. ध्यान हे मनाचं एक वेगळं कार्य आहे का ते बहुधा इंद्रियांच्या विषयांशी किंवा मेमरीच्या विषयांशी कनेक्टेड आहे. माणूस एका वेळेला एकच ध्यान करू शकतो. आता तुम्ही ध्यान देऊन पाहता किंवा ऐकता, कधी कधी पाहत पण नाही, तुम्ही ऐकता, जरी तुमचे डोळे इकडे असले पण खरं काम चाललंय तुमच्या कानावर, कारण तुम्ही आवाजाकडे, तुम्ही काय माझी ऍक्टिंग नाही पाहत, मी कसं बोलतो हे नाही पाहत, काय बोलतो आणि ते काय काय आपल्या कानाला ऐकू येतं हा विषय असतो. एका वेळेला एकच असतं आणि त्यातही एक एक शब्दावर तुमचं लक्ष जातं. हे ध्यान आहे, वन ॲट अ टाइम. पण भानी गोष्ट अशी आहे, sati गोष्ट अशी आहे की हे सगळं चालू असताना सुद्धा जे आपण ऐकतो ते योग्य आहे की नाही, फॉलो करण्यासारखं आहे की नाही, हे आपल्याला आपली जागृती सांगते, sati सांगते. म्हणजे मी काही बोलत असेल आणि ते जर चुकीचं असेल तर त्याचं पण आपल्याला भान पाहिजे की हे सांगता ते चुकीचं आहे. किंवा नंतर जसं आता आपण मगाशी म्हणलो 50-50 वर्ष साधना करणारे लोक आहेत, तर 50 वर्ष एकाच गोष्टीवर ध्यान आहे, पण त्याचं भान नाही, त्याचा परिणाम काय झाला आहे.
मला जर माझं विस्कळीत मन जर स्थिर करता येत नाही, शांत करता येत नाही किंवा तसा अनुभवच येत नाही, कारण तो माझ्या जीवनाचा हेतू आहे की मला ताण नको, मला टेन्शन नको, मला दुःख नको, मला यातना नको, मला शांत झोप आली पाहिजे, माझं मन विस्कळीत नसलं पाहिजे, माझं मन या भाषेत समाधीमध्ये पाहिजे, एकत्रित पाहिजे, युनायटेड पाहिजे, युनिफाईड पाहिजे. हा आपल्या जीवनाचा हेतू असतो ना. तर बसलो तर शांतपणे बसता आलं पाहिजे. तर बसलो तर आपल्याला समजा आपली मानसिक चुळबुळ चाललेली असेल तर आपण बसू पण शकत नाही. तर हा जो विस्कळीतपणा आहे जीवनातला, याला सुसंगत बनवणं, याला युनायटेड करणं, युनिफाय करणं, त्याला एकत्रित करणं, सम इथं आणणं, जिथं आहोत तिथं येणं म्हणजे स्वतःशी कनेक्टेड असणं, हा आपला हेतू असतो. आणि तो नसेल तर मग विस्कळीतपणा हा तर आहेच आहे आपला. हे आपण मुद्दाम नाही करत, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. मुद्दाम नाही करत आपण हे, हा मला विस्कळीत राहायचंय असं नाही म्हणत आपण, ते त्याचं लक्षणच आहे. कारण आपण तसंच आहे ते, जीवनाचं स्वरूपच तसं आहे. म्हणजे बाळ जन्माला आलंय आणि मग हळूहळू त्याचे इंद्रिय ओपन होतात है ना. आधी दिसायला सुरुवात करतं, मग ऐकायला, किंवा आधी ऐकायला, मग दिसायला, मग त्याला ते चव कळते, मग हे, मग गंधन, असं करत करत जसजसं वाढत जातं आणि त्याचं इनपुट येत जातं आणि मग तो तरुण होतो आणि मग वाढतो आणि मग वयस्कर, मग म्हातारा. हे सगळे जे काही इनपुट आहे हे सगळ्याचा परिणाम आपल्या ह्या मनावर असतो आणि मनाचा परिणाम शरीरावर असतो. आणि हे आपण मुद्दाम करत नाही, it happens. त्याला बुद्धांनी anatma म्हटलेला आहे. anatma म्हणजे काय? आपण नाही, आपण हे क्रिएट करतो का मुद्दाम? नाही, ते संस्कारानुसार, परिस्थितीनुसार ते बनलेलं आहे, घडलेलं आहे आणि चालू आहे. हा फ्लो आहे, जीवन प्रवाह आहे.
आणि हा मुद्दाम नाही आपण क्रिएट करत आणि मुद्दाम नाही चालत. It happens आणि it happened. ते घडलंय, ते तसं होतं म्हणून हे असं आहे, आणि हे असं आहे आणि हे असंच ठेवलं तर ते तसंच राहणार. म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ हे तिन्ही कनेक्टेड आहेत आणि हे आपल्या जीवनाचं ते वैशिष्ट्य आहे. पण हे जे जीवन असंच राहिलं गुंतागुंतीचं, तर ती गुंतागुंत हाच यातनांचा परिणाम, दुःखाचा परिणाम आहे. कारण तो गुंता आहे, तो गुंता आहे. गुंता असणं म्हणजे समज नसणं, आणि समज नाही त्या गुंत्यातच आपण जगत राहिलो तर गुंत्यातून गुंता, गुंत्यातून गुंता, त्या कोळ्याच्या जाळ्यासारखं त्याचं जीवन तिथंच सुरू होतं आणि तिथंच खतम होतं. तर ते माणसाला बुद्धांनी शोध असा लावलाय की तुम्ही नाही हे समजून घेऊ शकता, हे लक्षात येऊ शकतं. तर कसं लक्षात येऊ शकतं? तर ज्याच्यामध्ये हे आहे त्या जीवनाशी आपल्या जीवनामध्ये उतरता आलं पाहिजे. ते ध्यानाने उतरता येणार नाही, ते भानानं किंवा सतीने उतरता येतं. हा बुद्धांचा शेवटचा रिसर्च आहे, एक प्रकारे शेवटचं संशोधन आहे बुद्धगयेतलं. तर त्यांनी काय केलं असेल, तर त्यांना जो शोध लागलाय त्याला त्यांनी sati म्हटलेला आहे. म्हणून त्यांच्या शिकवणीतच हा मुद्दा येतो, दुसऱ्या कोणत्या शिकवणीत येत नाही. जागृतीचा मुद्दा हा कोणत्याच शिकवणीत येत नाही. इतर शिकवणींमध्ये ध्यान येतात, इतर शिकवणींमध्ये ध्यान येतात, सगळ्या धर्मांच्या शिकवणीमध्ये. रामाचं ध्यान, कृष्णाचं ध्यान, येशूचं ध्यान, अल्लाचं ध्यान, ग्रंथांचं ध्यान, पठणाचं ध्यान, मंत्रांचं ध्यान, तंत्रांचं ध्यान, माळा जपणं, मण्यांचं ध्यान. ध्यान म्हणजे तिथं लक्ष द्या. आणि Buddha म्हणतात ते लक्ष मन देतच आहे. मन म्हणजे ध्यानच आहे, माझं तर मत आहे. मन म्हणजे ध्यानच आहे, ते वन ॲट अ टाइम ते काम करतच आहे. पण या सगळ्याचं भान आहे का त्याला? हे कळतंय का काय चाललंय ते? तर बहुतेक वेळाला कळत नाही. ये नाही इकडे, ते ब्लूटूथ खाली होतं त्यामुळे ऐकायला नाही आलं. हा.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे. काय पाहत किती आहेत?
एवढे हा. तर ह्या सगळ्याचं भान कसं येईल हा बुद्धांना शेवटी लक्षात आलेला मुद्दा आहे. त्यांनी आता ध्यान केलेली आहे, तर त्याच्यातून प्रश्न सुटला नाही. ते म्हणाले मन त्या ध्यानामुळे टेम्पररी एकाग्र होतं, पण तो विषय संपला की परत विखुरलं जातं. आता आपला समजा हा वर्ग संपला तर आपलं मन आत्ता जसं स्थिर शांत आहे, थोडस एकाग्रता आहे, तर एकाग्र आहे, तसंच राहील याची काही गॅरंटी नाही. म्हणजे जोपर्यंत विषय असतो तोपर्यंत ते मन तिथं थांबतं, स्थिर राहतं, एकाग्र राहतं आणि त्याच्यात विषय कमी आहे म्हणून ते शांत होतं. पण आपला विषय संपला आणि त्याला अनेक विषय मिळाले का ते परत डिस्टर्ब होतं, परत अशांत होतं. म्हणजे माणसाला तात्पुरती शांतता मिळाली म्हणजे कधी कधी माणसाला वाटतं अरे हा हेच आहे, हे हेच आहे, परंतु हे जे आहे ते तात्पुरत्या शांततेसाठीच तो परत परत तेच तेच करतो. बुद्धांच्या ही गोष्ट लक्षात आली, म्हणजे सिद्धार्थ गौतमांच्या आधी ही गोष्ट लक्षात, अरे तेच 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 करून मी तात्पुरता शांत होतोय, तात्पुरता एकाग्र होतोय, आणि तासने तास एकाग्र राहतो किंवा शांत राहतो, पण मला व्यवहारात यायचं ना परत. आपण एकाच रूम मध्ये किती वेळ बसून राहणार, किंवा झाडाखाली किंवा ध्यान साधना केंद्रावर किती वेळ बसून राहणार आहे? व्यवहारात यायचं ना, व्यवहारात आपल्याला ते जमलं पाहिजे ना, कसं करायचं ते नाही जमत. म्हणून 50-50 वर्ष लोकांचे वाया जातात. का? तर बुद्धांना जो शेवटी मुद्दा लक्षात आलेला आहे तो गुरूंच्या लक्षात आला नाही. हे माझं 40 वर्षानंतरचं अवलोकन आहे, म्हणजे हे टीका नाही, अनुभवातून बोलतोय मी, कारण माझा तोच प्रॉब्लेम राहिला. आणि जो माणूस सिरियसली करतो त्याला तो जास्त त्रास होतो, आणि जो माणूस म्हणतो चला बरं आहे ना, थोडे गेले ना आपले 10 दिवस आराम केला ना, थोडी शांतता मिळाली ना, बस झालं, इकडे परत बाहेर आलं डिस्टर्ब झाला परत जाऊ,
सोपं आहे, सोपं काम काय
सोपं आहे. आता तर सरकारी रजा पण आहेत, म्हणजे बऱ्याच वर्षांपासून सरकारी रजा मिळतात, मग आपण जाऊ, रजा मिळते, फुकटची रजा, पैसे पगार कापला जात नाही, मग ते त्याला ती सवय लागली, मग त्याला त्या टेम्पररी शांततेची.
सोपं आहे. अशा
पण बुद्धांचं कसं आहे, ते म्हणाले नाही, जीवनाचा प्रश्न परमनंटली सुटला पाहिजे, दुःख मुक्तीच मिळाली पाहिजे, निब्बाणच मिळालं पाहिजे, तोच माणसाचा अंतिम हेतू आहे जगण्याचा.
परमसुख.
असं थोडं आपण आता झोपलोय, नाही नाही मला तासभर झोप मिळाली तरी बस झालं, असं नाही. मला जर झोपायचं तर मला जी काही 5-6 तास झोप आहे ती मला शांत मिळाली पाहिजे, असंच म्हणतो ना माणूस. नाही नाही चालेल, मला अर्धा तास मिळाले तरी चालेल, बाकीचं डिस्टर्ब असलं तरी चालेल, असं नसतंय ते. माणसाला सुखम शेती म्हणजे बरा जोपर्यंत आराम करतो तोपर्यंत आरामच करता आला पाहिजे. तसं माणसाला परमनंट दुःखमुक्ती पाहिजे. तो त्याचा आंतरिक हेतू आहे, तो त्याला कळत नाही, आपल्याला कळत नाही. ते आपल्या जगण्याचा हेतूच आपल्याला लक्षात येत नाही, नेमकं काय पाहिजे आपल्याला. बुद्धांनी हे पण लक्षात आणून दिलेलं आहे का आधी हेतू लक्षात घ्या, आधी हेतू लक्षात घ्या की आपल्याला काय करायचंय. हे विस्कळीतपणा कमी करता आला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये उतरता आला पाहिजे. कसं उतरायचं तो मार्ग तुम्हाला थोडासा माहिती आहे, पण त्या मार्गाचा योग्य उपयोग करून घेता येत नाही, हा प्रॉब्लेम आहे. anapanasati पहिला जो धडा त्यांनी सांगितला आहे बुद्धांनी, सर्वसाधारणपणे सगळ्यांसाठी नाही तो, ते तसं का ते मी नंतर सांगतो. सर्वसाधारणपणे त्यांनी असं सांगितलं की ह्याच्यात जर उतरायचं असेल म्हणजे कायेमध्ये, कारण कायेमध्ये प्रॉब्लेम आहेत ना सगळे. इथं मनामुळे जे काही मनात तणाव निर्माण होतात त्याचा परिणाम तुमच्या शारीरिक दुखण्यावर पण होतो. मनात समजा ताण असेल तर तो एक कडकपणा येतो किंवा पचनक्रिया बिघडते किंवा आणखीन काही तुमचे स्पॉन्डिलिसिसचा प्रॉब्लेम होतो, बीपी वाढतो, काही शुगर वाढते, स्ट्रोक येतो, संतुलन जातं, हे सगळे त्याचेच परिणाम आहे. म्हणजे ह्याचा परिणाम सगळ्या याच्यावर जर होतो तर ते जिथं परिणाम होतो तिथून सुरुवात करा, कारण परिणामातूनच माणूस कारणापर्यंत जाऊ शकतो. कारण हे नेहमी म्हणजे आतमध्ये असतंय, एकच नाही अनेक कारण असू शकतात त्याला, पण परिणाम जो होतो
तिथून बघावं लागतं
तिथून सुरुवात करायला लागते.
काय परिणाम झाला म्हणून.
हा, तर आपला परिणाम काय आहे? चित्त विचलित आहे, म्हणजे दुःख हा परिणाम आहे. पण कशामुळे दुःख? इथून सुरुवात होते. कशामुळे मन स्थिर नाही, शांत नाही? पाय पसरून बसा, असं पाय पसरून बसा.
बसा ना पाय, तुम्हाला जसं पाहिजे तसं बसा.
त्रास होत असेल पाय पसरा सरळ, काय प्रॉब्लेम नाही.
कशामुळं हा परिणाम, कशामुळं दुखतंय, कशामुळं त्रास होतोय, कशामुळं अस्वस्थता आहे, कशाची चिंता आहे? चिंता दिसते पण कशाची चिंता आहे ते कळत नाही, कधी कधी लक्षात येत नाही. तर परिणामातून कारणापर्यंत जावं लागतं. तर आपली काय आहे, परिणामाचं ठिकाण आहे, म्हणून याच्यात उतरावं लागतं. तर कसं उतरायचं? तर सोपी गोष्ट आहे. ह्या शरीरामध्ये, ह्या कायेमध्ये एक काम असं चाललेलं आहे ह्या शरीराचं की हे पोट आहे, इथे हे दोन फुफ्फुस आहेत, याच्या आत मग तुमचं जठर अमकं ढमकं, हृदय आहे डाव्या बाजूला वगैरे वगैरे. आणि याचा असा एक पडदा आहे ज्याला श्वासपटल म्हटलेला आहे, डायफ्राम. तर हा जो श्वासपटल आहे आणि हे जे पोट आहे आणि हे जे फुफ्फुस आहे, तर हा जो धडाचा भाग आहे, हा धडाचा भाग भातासारखा आकुंचन पावतो, प्रसरण. आणि म्हणून इथून आता इथं डोळे आहेत, इथं कान आहे, इथं तोंड आहे, इथं नाक आहे. ह्या आकुंचन प्रसरणामुळे हवा आत येते, हवा बाहेरून आत येत नाही. आता तुम्हाला माहिती आहे म्हणून, anapanasati माहिती आहे म्हणून मी थोडं पुढचं बोलतोय. श्वास बाहेरून आत येत नाही, इथं पोकळी निर्माण होते. हा जो डायफ्रॅम आहे, हा श्वासपटल जो वर खाली होतो, ती शरीराची गरज आहे. तो जो वर खाली होतो त्याच्यामुळे इथं पोकळी निर्माण होते आणि पोकळी निर्माण होते म्हणून हवा येते आणि श्वासोश्वास चालू राहतो. आत्ता चालू येतो, पण आपल्याला हे नाही जाणवणार, हे सगळंच नाही जाणवणार, कारण आपण त्याशी कनेक्टेड नाही. पण काहीतरी पोटाची हालचाल चालू आहे, पाठीची हालचाल चालू आहे, छातीची हालचाल चालू आहे, आत्ता चालू आहे, त्याच्याशी कनेक्ट व्हा म्हटलेलं आहे. तर जेव्हा हे शरीर आन करतं तेव्हा आन sati, जेव्हा हे शरीर अपान करतं तेव्हा अपान sati, ती anapanasati. म्हणजे वर्तमानामध्ये जे काही चाललेलं आहे श्वासाच्या पातळीवर, आता एक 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 घेणार आपण, सगळ्यांना एकदम घेऊ शकत, एक एक घेणार. कारण काय, कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे, कायच उतरणं महत्वाचं आहे, कारण काय प्रॉब्लेम आहे म्हणजे जीवनात.
ह्याच्यात प्रॉब्लेम आहेत, म्हणून त्याच्यात उतरावं लागतं. म्हणजे हा Buddha चा वेगळा शोध आहे की आपण आपला प्रश्न सोडवू शकतो. कसा सोडवू शकतो? जोपर्यंत आपण स्वतःशी कनेक्ट होत नाही, भानावर येत नाही, जागृत होत नाही, सतीमध्ये येत नाही, तोपर्यंत आपण कोण आणि काय चाललंय हेच कळत नाही. तर ते समजून घ्यायचं असेल तर सोपा सुटसुटीत सरळ मार्ग आहे, सरळ आहे, काही त्याच्यात कुठे जायचं नाही, काही कुठे जायचीच गरज नाही, इथंच आहे सगळं. म्हणून येही पस्तिको, इथंच या आणि इथंच पहा. येही पस्तिकोला कुठे जायची गरजच नाही ना, इथंच पहा. पण ते समजलं पाहिजे. ते समजत नाही म्हणून आपण धावपळ करतो, इतरत्र शोधतो, इतरांना विचारतो. तर सुरुवातीला ठीक आहे, तुम्ही विचारा, तुम्ही इतरांना त्यांचा अनुभव विचारा, पण शेवटी हे स्वतःच करण्याची गोष्ट आहे. म्हणून याला साधना म्हटलंय. साधना ही व्यक्तिगत गोष्ट आहे. याला कार्यशाळा म्हटलंय, हे कार्य म्हटलंय. कार्य ज्याचं त्यालाच करावं लागतं, कारण प्रॉब्लेम ज्याचा त्याचा आहे, स्वतंत्र आहे, इंडिव्हिज्युअल आहे. माझा प्रश्न मी सोडू शकतो, ज्याचा त्याचा प्रश्न जो तो सोडू शकतो. म्हणून कायेत उतरणं गरजेचं आहे. तर सोपी गोष्ट आहे लेवल 1ची, की ह्या जो नैसर्गिक आन आणि अपान चाललेला आहे, ज्या वेळेला जसं असेल तसं पाहायचं. म्हणजे हे शरीर जर आता या क्षणी आन करत असेल, आता माझं आन करत नाही कारण मी बोलतोय, बोलताना मी आन करू शकत नाही, ते अपानच आहे. तर जेव्हा मी बोलतो तेव्हा माझ्यासाठी ती अपान sati पण आहे आणि बोलतो म्हणून ध्वनीची पण sati आहे, आवाजाची पण sati आहे. पाहतोय, पाहण्याची, ते सगळं पुढचं काम आहे. परंतु आता जर आन sati असेल किंवा माझ्यासाठी अपान sati असेल तर ती अपान sati, जर आन sati असेल तर आन sati, अपान sati, आन sati, अपान sati, हे जे वर्तमानात चाललेलं आहे हा anapanasati चा विषय आहे. sati जागृती ही वर्तमानाचीच असते, मागची पुढची असू शकत नाही. म्हणजेच आपलं जीवन आत्ता कसं चाललेलं आहे हे पाहण्याचा सराव करणं, प्रॅक्टिस करणं, साधना करणं आणि क्रमाक्रमानं ते करत करत पुढे जाणं, हे काम आपल्याला करायचे. पहिलं काम आत उतरण्याचं आहे. श्वास हे माध्यम आहे.
आणि एकदा आपण आतमध्ये उतरलो की पुढं काय काय तुम्हाला जाणवतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर आपण पुढे चर्चा करू शकतो. आणि याच्यातून लेव्हल 1 मध्ये आपण हेच पाहतो, श्वासाच्या आधारे आपल्याला कायेत उतरता आलं पाहिजे. मग पुढे मग कायानुसती, वेदना वगैरे, चित्तानुसती, मनोधम्मानुसती, इथे शेवटी पोहोचता येतं. जो सेंट्रल पॉइंट आहे, जे सेंट्रल ऑफिस आहे, सेंट्रल ऑफिसला माणूस नेहमी शेवटी, हा, आधी
फ्रान्सला.
ब्रांचेस पाहतो, मग सेंट्रल ऑफिसची काय कमी, रिकन्सिलिएशन इकडे चाललेलं आहे. हा, आणि आदेशही तिकडूनच येतो, काय हे करा ते करा असं करा तसं करा, रिपोर्ट इथून तिथं जातो आणि मग त्याच्यावर पुढचा आदेश होतो. तर हे जे काही चाललेलं आहे, हे काय चाललेलं आहे हे शोधण्याचं काम म्हणजे आपली जागृतीची कार्यशाळा किंवा sati साधना आहे. ही बुद्धांची काय म्हणणार बेसिक शिकवण म्हणू शकतो आपण, किंवा हे बुद्धांना सांगितलं असावं नाही म्हणतात, सांगितलेलंच आहे, परंतु आपल्याला इतरांकडून जे माहिती मिळाली किंवा जे काही सांगितलं गेलं ते असं नाही सांगितलं गेलं असं मला वाटतंय. कारण असं जर सांगितलं, हे जर समजलं ना तर आपण डायरेक्ट कनेक्ट होतो स्वतःशी, स्वतःचं भान येतं, काहीतरी काहीतरी आहे राव शोधण्यासारखं असं वाटतं. आणि एकदा ती कनेक्टिव्हिटी आली का ती कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला खरा जिवंतपणा आपल्याला तिथेच जाणवतो. अप्पमादो अमत पदं पमादो मच्चुनो पदं. जो जागृत आहे तोच जिवंत आहे, जो जागृत नाही तो मृतवत आहे. तर तो जिवंतपणा ह्या जागृतीमुळे आपल्याला जाणवतो. हा मुख्य विषय आहे.